आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न police bharti, M P S C व सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणत्या देशाच्या सरकारने अफगाण निवासियांना अटक करून हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तान. प्रश्न दोन, मियामी ओपन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्याना सबालेंका. प्रश्न तीन, जी एट देशांची स्थापना कधी झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे एकोणीसशे पंच्याहत्तर. प्रश्न चार पाहूया. भारतात पहिल्यांदाच कोणत्या राज्याने मोफत तांदूळ योजना सुरू केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा. प्रश्न पाच, तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न सहा, शिक्षण आणि पोषण हे चांगले खाण्यास शिका हा अहवाल कोणी प्रकाशित केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे युनेस्कोने. प्रश्न सात, दरवर्षी खाण जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चार एप्रिल. प्रश्न आठ, तेरा पोलीस ठाणे क्षेत्र वगळता संपूर्ण राज्यात कोणत्या राज्यात A S A F S P A लागू करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर. प्रश्न नऊ, मणिपूर या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे एन बिरेन सिंग. प्रश्न दहा, दोन हजार पंचवीसच्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारताचे एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मनीषा भानवाला. प्रश्न अकरा, हुरुन ग्लोबल लिस्ट दोन हजार पंचवीसनुसार जगातील सर्वात जास्त अब्जाधीश कोणत्या देशात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अमेरिका. प्रश्न बारा, कोणत्या खेळातील खेळाडू वंदना कटारियाने निवृत्तीची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हॉकी. प्रश्न तेरा, भारतीय पंचायत राज दिन कधी असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे चोवीस एप्रिल. तसेच अतिशय कमी वेळेत चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.